हरिभाऊ खेडकर यांच्या शेतावर आलो आहोत आणि त्यांनी जो सेटअप उभा केलेला आहे तो पाहण्याचा आपण प्रयत्न करतोय. हे बघा, याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला हे टोकन यंत्र आणलेलं आहे आणि हे टोकन यंत्रावर योग्य पद्धतीने बियाणं टोकन करून योग्य प्लांट पॉप्युलेशन राहील यासाठी हे प्रयत्न करणार आहेत. याच्यामध्ये यांनी बघा 6 इंचावर टोपतायत, हे 9 इंचावर टोपतायत आणि हे अंतर 1.25 फूट आहे. त्याच्याबरोबर लॅटरल टू लॅटरल अंतर हे 6 फुटाचं आहे, म्हणजे 6 बाय 1.25 फूट 1 फुटावर त्यांची लागवडीचा आहे. तर यांचे हा दरवर्षीचा प्रयोग आहे, पूर्ण दाखवून घ्या. ह्या बघा, हे शेत पूर्ण दाखवत आहेत. हे पूर्ण शेत आहे, 5 एकराचं शेत आहे आणि आज रोजी ही 5 एकराची लागवड यांनी पूर्ण केलेली आहे. ही शेवटची ओळ लावता आहेत आणि आपली दैवयोगाने भेट झालेली आहे. हा सेटअप महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने घ्यावा आणि आम्ही आज रोजी Smart agro vision farmer producer company या कंपनीच्या माध्यमातून हे आपल्यासाठी देत आहोत, जेणेकरून आपल्याला यावर्षी उत्पादनामध्ये 15 क्विंटलचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या धोरणातून 21 क्विंटल जाण्याचा हा मंत्र आहे आणि हा सेटअप जनतेने घ्यावा आणि जनतेने असाच पुढे घेऊन जावा. 15 क्विंटल एकरी उत्पादन करण्याचा हा मंत्र आहे. ओके, चला जवळ घे, जवळून घे पा, तिथं घे, दाखव त्यांना पार. थांब, मला एक बी करून दाखवू दे आता, घे. ओके, थांबा आता. हे बघा, इथं घ्या, इथं घ्या. हे बियाणं कसं पडतंय बघा. हे हा, या बघा, दिसलं का? हे बियाणं उगलेलं आहे आणि हे असं बियाणं पडतं. एक एक बियाणं बरोबर 9 इंच 12 इंच पाहिजे तशी ॲडजस्टमेंट या मशीनमध्ये आहे. त्याप्रमाणे एकही बी उगणार नाही असं नाही, सगळे बी उगणार आणि आपल्याला धनलाभ नक्कीच होणार आहे. तर आपण हा प्रमोदचा जो सेटअप आहे हा असाच घेऊन पुढे जाऊ आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने करा. एकरी 15 क्विंटल 20 क्विंटल उत्पादन येऊ शकतं हे आम्ही दाखवून दिलेलं आहे, प्रत्यक्ष आम्हाला मिळालेलं आहे. आणि आता इथून पुढं 15 क्विंटल उत्पादन मिळण्यासाठी <clears throat> बस आपल्याला अशा पद्धतीने मशागत करायची आहे.
तुझा आता.
त्या मशागतीमध्ये <clears throat> पहिलं तण नियंत्रण आहे, त्याच्यानंतर कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, <clears throat> जैविक तंत्राचा वापर करायचा आहे, त्याच्याजवळ फर्टिलायझरचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर कीटकनाशकाचा वापर करून योग्य दिशेने काम करायचं आहे. त्या योग्य दिशेने जर शेतकरी गेला, जोडवळ पद्धतीने आहे किंवा हे 5 बाय 6 बाय 1, 5 बाय 1 या पद्धतीने गेलं तर आपल्याला 15 क्विंटलला जायचं आहे. आणि वेगवेगळे प्रयोग आपण करत आहोत, या प्रयोगाला चांगलं यश येत आहे. तर असंच आपण हे सगळ्यांना घेऊन जाऊ आणि हा प्रयोग तुम्हाला पूर्ण ऐकायचा असेल तर माझा फोन नंबर आहे 9421589355. या फोनवर कॉल करा, तुम्हाला संपूर्ण तूर या पिकाची ही तंबूत माहिती मिळून जाईल. आणि तुमच्याबरोबर मी आणि माझ्याबरोबर तुम्ही, आपण असे सगळे जाऊन एकरी 15 क्विंटल उत्पादन काढायचे, त्याच्याबरोबर विक्रम करण्यासाठी आपण पीक स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत. आणि पीक स्पर्धेमधून आपल्याला यावर्षी 21 क्विंटल उत्पादनाचा उच्चांक करून दाखवायचा आहे. यासाठी आपण नंतर जरूर भेटत राहू. त्यासाठी मला कॉल करा. नमस्ते.